तर नमस्कार मित्रांनो, एका नव्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर आज आपण कुठे आलोय? आज आपण आलोय कर्नाळाला, बर्ड सँक्च्युरी, पक्षी अभयारण्य आणि बाजूला एक फोर्ट आहे, कर्नाळा फोर्ट, तिथे आपण जाणार आहोत. समजा तुमच्याकडे फक्त एका दिवसाचा वेळ आहे आणि एका दिवसाचा वेळ पण तुम्हाला पूर्ण द्यायचा नाही आहे आणि जवळपासचं लोकेशन हवं आहे, तर हे बेस्ट लोकेशन आहे, पक्षी अभयारण्य आणि कर्नाळा फोर्ट. तर आपण सुरुवात पक्षी अभयारण्यापासून करणार आहे आणि त्याच्यानंतर आपण तिथूनच आतमधूनच त्यांच्याकडे वाट आहे किल्ल्याकडे जायला, तर तिकडे जाणार आहे आपण. सो इथपर्यंत यायचं कसं पब्लिक ट्रान्सपोर्टने, आणि त्याच्यानंतर पुढे ही ट्रेक एकट्याला पॉसिबल आहे का, तर त्याच्यामध्ये काही चॅलेंजेस येऊ शकतात का, तर ह्या सगळ्या गोष्टींचं आपण आज परीक्षण करणार आहोत. सुरुवात आपण अभयारण्यापासून करू आणि त्यानंतर मग कर्नाळा फोर्ट. तर चला मग. इथे गेटवर आलात ना की गेटवर तुम्हाला एंट्री फी जमा करायला लागते 60 रुपीज, 60 रुपये एंट्री आहे. आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे जर काही प्लास्टिक वगैरे आलं तर बॅग चेक करतात, जर प्लास्टिक असेल तर तुम्हाला डिपॉझिट जमा करावं लागतं. मला वाटतं त्या प्लास्टिकच्या ह्याच्यानुसार माझ्याकडे काय नव्हतं, त्याच्यामुळे मला डिपॉझिट जमा नाही करावं लागलं. तर ते डिपॉझिट जमा करावं लागतं आणि आल्यानंतर तुम्हाला तिथे दाखवावी लागते की कुठचा तुम्ही कचरा टाकला नाही. मोस्टली तुम्ही कॅरी करूच नका, कारण एवढा एरिया एवढ्या कमी वेळेसाठी तुम्हाला काही गरज पण नाही काही आणायची खायची वगैरे. माकडांचा थोडासा त्रास आहे मध्ये मध्ये, सो काठी कंपल्सरी कॅरी करा, जेणेकरून तुम्हाला त्यांचा उपद्रव नाही होणार. नाही तर ते बॅग वगैरे असते, तुम्ही मध्येच काहीतरी काढायला जाता आणि ते मग अटॅक करतात किंवा तुमच्या अंगावर येतात. सो बेटर आहे एक काठी तुमच्याजवळ ठेवा, एक प्रोटेक्शन म्हणून, सेफ्टी म्हणून. बाकी प्लास्टिक वगैरे काय खायचं वगैरे आणायची गरज नाही आहे. तर आपण इथून आता पुढे जातोय अभयारण्याच्या दिशेने. चला. तर हा जसा बोर्ड लावला आहे तसेच जागोजागी त्यांनी पूर्ण अभयारण्यात बोर्ड लावले, जे जे पक्षी इथे अवेलेबल आहेत. जवळपास 200 स्पेसीज ह्या अभयारण्यात आहेत या 12 किलोमीटरच्या परिसरात. पण हे पक्षी तुम्हाला दिसतीलच याची हमी कोणी देत नाही. तर जर तुमचं नशीब असेल तर कुठेतरी तुम्हाला स्पॉट होईल, अन्यथा प्रत्येक वेळी तुम्ही आलात आणि हे पक्षी स्पॉट होईल तर असं काही होणार नाही. तर आपण इथनं पुढे जातोय, पुढे काय मिळतंय का बघू.
अभयारण्यात आपण जाऊन आलोय आणि आता आपण इथून किल्ल्याच्या दिशेने मार्गस्थ होणार आहे. सो इथनं जास्त वेळ न घालवता आपण लगेचच किल्ल्याकडच्या ट्रेकला सुरुवात करतोय. तर अभयारण्यातली आपली भटकंती झाली आहे आणि अभयारण्याचा भाग संपला की त्याच्यानंतर मग तुमचं कर्नाळा किल्ल्याकडे जो मार्ग जातो तो चालू होतो. अभयारण्य झालं, आता आपण किल्ल्याच्या दिशेने चाललो आहे. थोडंसं ऊन पडलं आहे, जवळपास 10 वाजता आहेत. आता जस्ट थोड्या वेळापूर्वी 5-10 मिनटापूर्वी आपण हे स्टार्ट केलं आहे. मी काठी अजून पण माझ्यासोबत ठेवली आहे, कारण इकडे माकडं आहेत, सो सेफ्टीसाठी काठी नक्की ठेवा सोबत. आणि ते थोड्याशा मच्छर आहेत, त्याच्यामुळे अंगाला जी क्रीम वगैरे जी लावतात ओडोमॉस वगैरे, तर ते लावून आलात तर बेटर आहे. कॅमेरा चालू केल्यानंतर मला इकडे तिकडे बघावं लागतंय, कारण माकड जर चुकून एखादा आला आणि पटकन उचलून नेला कॅमेरा, तसे जवळपास नाही आहेत, ते बघूनच मी कॅमेरा लावतोय जर कोणी येत असेल, कारण मी आज एकटा आलो आहे, सो लक्ष ठेवायला कोण नाही, त्याच्यामुळे मला इकडे तिकडे मध्ये मध्ये बघावं लागतंय. तरी पण मी जिथे नसतील माकडं तिथेच कॅमेरा ऑन करतोय, तर ती एक लक्ष ठेवा, नाहीतर कॅमेरा गेला. काही ठिकाणी अशा कठीण वाटा आहेत, तर पाऊस असला तर कदाचित ह्याला पाणी असेल, कदाचित म्हणजे असणारच, त्यावेळी सांभाळून यावं लागेल. पण आता पण ते जास्ती स्लिपरी झालं आहे, सो शूज चांगले घालून या. इकडून जाऊया, जी वाट जास्ती सोपी वाटते त्या वाटेने जा. आपण आता जवळपास अर्धा तास चाललो आहे. किल्ल्याकडे जाणारी वाट अजून पण तेवढी अवघड नाही वाटत आहे, पण मी व्हिडिओ घेत येतो त्याच्यामुळे मला टाईम जातो आहे. अर्धा तास झाला जवळपास, इथे यायला 15 मिनटं पण नको होती, पण तो जास्ती टाईम गेला. अजून एक गोष्ट, किल्ल्यावर येताना कचरा मुळीच टाकू नका. आता जाताना मला एक काका दिसले जे कचऱ्याची पिशवी घेऊन जात होते, पूर्ण पिशवी भरलेली.
ते मला सांगत होते. लोकांना कितीही सांगा, लोकं ऐकत नाहीत. तर अशा ठिकाणी ऐकताना ॲटलिस्ट ह्या गोष्टीची काळजी घ्या, कारण इथं एकदा इथे तुम्ही कचरा टाकलात ना की तो उचलायला यांना इथे कोण नाही आहे किंवा त्यांना स्पेशल ती खास त्याच्यासाठी माणसं ठेवून तो कचरा उचलावा लागतो आणि एकदा कचरा टाकला तो कायमस्वरूपी झाला आहे. सो तुम्हाला खायचं आहे काय खायचं आहे, हे मुळात अभयारण्य आहे, हा किल्ल्याचा परिसर आहे, इथे खायला यायचं असेल तर येऊच नका. मुळे हे काय वनभोजन करायची जागा नाही आहे. सो आलात जर कचरा घेऊन आलात तर कचरा इथे टाकू नका, तो बॅगेतनं पुन्हा घेऊन योग्य त्या ठिकाणी टाका. खाली येताना ते बॅगेत चेक करतात आणि मला वाटतं जर कचरा असेल प्लॅस्टिकचं आहे तर थोडं डिपॉझिट द्यावं लागतं आणि जाताना तो कचरा त्यांना दाखवावा लागतो, सेम तेवढ्या जेवढ्या पिशव्या असतील मग ते डिपॉझिट असेल तर रिफंड करतात. पण हे करण्यापेक्षा न आणलेलंच बरं. जर तुम्हाला तेवढी गरजच असेल, तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला भूक लागते मध्येच कुठेतरी, तर घेऊन या, पण तो कचरा पुन्हा तसा मागे नाल याची खबरदारी बाळगा. आता आपण इथनं पुढे जाऊयात. अजूनही वाट तेवढी डिफिकल्ट वाटत नाही आहे, इझी आहे, पण आपण पुढे जाऊया, बघूयात. हा तसा भाग, इथे पण पाय घसरू शकतो, सो चालताना जरा सांभाळून. आता थोडंसं सुकं आहे म्हणून त्याचं एवढं काय वाटत नाही, पण जेव्हा पाऊस असेल तेव्हा हा भाग जास्ती स्लिपरी होणार आणि मग थोडासा चिखल झाला की त्याच्यातनं पाय घसरणार, पडणार. त्याच्यामुळे पावसाच्या वेळी येत असाल तर थोडी काळजी घ्या. आज वीक डेजला आलो आहे, त्याच्यामुळे गर्दी अजिबात नाही आहे, काही ठराविक लोकं आहेत, त्याच्यामुळे सगळा परिसर शांत आहे, खूप छान वाटतं आहे आणि व्हिडिओज पण मला आरामात घेता येत आहेत गर्दी नसल्याकारणाने. आज मी ट्रेकिंगसाठी एकटा आलो आहे, सोलो ट्रेक करतो आहे. तर सोलो ट्रेक करायची असेल तर तेवढं भारी नाही आहे, इझिली तुम्ही येऊ शकता. पण सोलो ट्रेकला येताना काही गोष्टींची काळजी घ्या. तुम्हाला तुमच्या हेल्थची 100% गॅरंटी आहे, कारण आणि त्यात मी वीक डेजला आलो, म्हणजे ज्यावेळी गर्दी नसते, जास्ती गर्दी नाही, फक्त कॉलेजची काही ठराविक मुलं आहेत. तर अशा वेळी तुमच्या आरोग्याची तुम्हाला 100% खात्री असली पाहिजे की मी कितीही जरी चालायचं असेल, किती कठीण असेल तरी वरती जाऊन सुरळीत मागे येईन ह्याची गॅरंटी तुम्हाला असली पाहिजे. कारण काही वेळा जे अचानक आलेले चॅलेंजेस असतात ते लक्षात घेऊन तुम्हाला पुढे चाललं पाहिजे. उदाहरणार्थ काही वेळा हे येतात, पायामध्ये गोळा येणं म्हणा, क्रॅम्प येणे म्हणा. पावसाच्या वेळी थोडंसं त्याचं प्रमाण कमी असतं, पण उन्हाळ्याच्या ठिकाणी अशा गोष्टी होतात. सो त्या गोष्टीची नक्की काळजी घ्या. जर क्रॅम्प वगैरे कोणाला येत असतील तर सोलो ट्रेकरना थोडं अवघड होऊ शकतं, कारण अशा समजा वरच्या ठिकाणी गेलात जिथे आणि अशा ठिकाणी थोडं नेटवर्कसुद्धा नसतं, ऑलमोस्ट नसतंच बोललात तरी चालेल. त्याच्यामुळे वरती येऊन तुम्हाला कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर ते पण डिफिकल्ट असतं. सो ही एक काळजी घ्या की वरती गेल्यानंतर मी सुखरूप खाली जाईन, एवढी माझी हेल्थची किंवा कुठे चॅलेंजेस आले तर ते पेलण्याची माझी ताकद आहे याची खात्री करून नंतर सोलो ट्रेकसाठी बाहेर पडा, अन्यथा ग्रुपने आलेलं चांगलं. माझ्या मागे दिसतोय तो हायवे दिसतोय. आता बऱ्याच उंचावर आलो आहे आपण आणि मागे आपला हायवे आहे. अजून वाटतंय थोडंसं अंतर राहिलं आहे, तेवढा थकवा जाणवत नाही आहे. तर आपण पुन्हा आता पुढे चालायला घेतोय. हा थोडासा भाग पुन्हा थोडासा कठीण दिसतोय. इथे त्यांनी साईडला बांधलं आहे जेणेकरून थोडासा आधार आहे. हा आता किल्ल्याचा मेन किल्ल्याचा भाग चालू झाला आहे, मेन तटबंदीचा भाग. साईडने रॅलिंग दिल्या त्याच्यामुळे तेवढं टेन्शन नाही आहे, पण तरीसुद्धा येताना थोडंसं सांभाळून, कारण याच्या दोन्ही बाजूला बघाल ना तर डीप असा हे आहे. हा भाग इथनं हा सगळा भाग दिसतोय. हा किल्ल्याचा भागच ॲक्च्युली उपयोगच ॲक्च्युली वॉच टॉवर म्हणजे पाणी करायला व्हायचा, त्याच्यामुळे हा उंचावर बांधलाय आणि इथनं आजूबाजूचा सगळा परिसर दिसतोय. वाव, इथं समोरचा भाग बघा फक्त, थोडंसं धुकं आहे. इकडचा हा रस्ता वगैरे सगळीकडचा भाग दिसतोय. तर पायऱ्या आता चढायच्या आहेत, तर मागे ज्या दिसतात पायऱ्या चढायच्या, जास्तीच असा खोलगट आहेत पण आजूबाजूला तेवढी जागा आहे, त्याच्यामुळे काय तेवढी रिस्क नाही आहे. वरती आलं की पूर्ण असा कटडा लावलाय. आता हा कटडा त्यांनी उगाच नाही लावलाय, त्याच्या पुढे जायचं नाही आहे. हे त्यांनी मॅक्झिमम लिमिट दिली, त्याच्या पुढे जाऊ नका कारण पुढे दरीचा भाग आहे. तरी पण मला वाटतं काही लोक इकडे जातात कारण मळलेली पाट दिसते, पण आपण जाणार नाही आहोत. आपण आता किल्ल्याच्या वरच्या भागाकडे जातोय. हा आपला किल्ल्याचा आता मुख्य दरवाजा आलाय, तर इथून आता आपण आतमध्ये जाणार आहोत. दरवाजा तर अखेर आपण किल्ल्याच्या वरच्या भागाकडे पोचलोय. मला माहिती नाही माझा आवाज किती क्लिअर येईल, कारण इथं वारा प्रचंड आहे. मी मायक्रोफोन लावला आहे पण माहिती नाही मला क्लिअर आवाज येत असेल की नाही. तर जवळपास आपल्याला तासभर लागला, पण मला तास दीड तास लागला मला, कारण मी व्हिडिओ घेत येत होतो म्हणून. नाही तर असंच जर यायचं असेल तर अर्ध्या तासात, पाऊण तास जवळपास लागेल तुम्हाला पायथ्यापासून माथ्यापर्यंत येईपर्यंत. आणि वरती धुकं जास्ती आहे. सो आता आपण फक्त किल्ल्याला आजूबाजूचा परिसर बघणार आहोत आणि आपण परतीच्या प्रवासाला जातोय. तर एकंदर हा ट्रेक तेवढा डिफिकल्ट नाही आहे. जर मी आउट ऑफ 10 ह्याला रेट करायचं असेल तर मी 5पर्यंत रेट करेन, डिफिकल्टी लेवल सांगतोय मी. आणि सोलो यायचं असेल तरी काय तेवढी हे नाही आहे, चॅलेंज नाही आहे, इझिली येऊ शकतात. फक्त ज्या गोष्टी मी व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत काही ठिकाणी त्याचं आवर्जून पालन करा, कारण सार्वजनिक ठिकाणी येत आहे. सो त्या गोष्टींचं पालन करणं तेवढंच इम्पॉर्टंट. तर आपण आता फक्त किल्ला बघतोय, आजूबाजूचा परिसर, आणि पुन्हा जातोय. इथं ना माकडं पण आहे तशी वरच्या भागात. ही जी मी काठी ठेवली आहे ते त्यांच्यासाठीच ठेवली आहे. सो येताना थोडी काळजी घ्या, जर काय सामान असेल बॅग वगैरे तर बिंदास्त अटॅक करू शकतात. सो येताना सांभाळूया. मी मोबाईल आता आतमध्ये ठेवतोय कारण थोडी रिस्क आहे. किल्ल्यावर पाण्याची तळी पण आहेत, पण पाणी तेवढं पिण्यालायक नाही आहे, नाहीच आहे. सो तुम्ही स्वतःचं पाणी कॅरी कराल तर चांगलं आहे. तर मी ट्रॅव्हल कसं केलं तर त्याच्याबद्दल मी थोडंसं सांगतो. जोगेश्वरीवरून मी ट्रॅव्हल केलं आहे आणि पनवेलला मी ट्रेन पकडून आलो. सो आणि पनवेलवरनं आलात की जवळपास 12 किलोमीटर आहे, तुम्हाला अर्धा तास पण नाही लागत, 20-25 मिनटं बसने लागतात. आणि बस पण आपलं जे बस स्थानक आहे ते पण रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच आहे. सो पनवेल स्टेशनला, रेल्वे स्टेशनला उतरलात की चालत जाऊ शकता तुम्ही बसस्थानकवर, आणि तिथून मग 20-25 मिनटं बसने. सो तेवढं खर्चिक पण नाही, इझिली येऊ शकता, कमी वेळात तुम्ही इथे पोहोचता आणि त्याच्यानंतर मग इझिली तुमचा हा ट्रेक पण होऊन जातो. सो एकंदर माझा अनुभव खूप चांगला होता. अभयारण्यात मला तेवढे पक्षी दिसले नाहीत, काही ठराविक दिसले, ते पण मला जवळून नाही पाहता आले, लांबूनच पाहता आले. तर त्याच्यासाठी तुमच्याकडे दुर्बीण वगैरे काय असेल तर दुर्बीण किंवा जे कॅमेरामॅन असतात ते काही वेळा कॅमेरा घेऊन येतात, तर त्यांना ते शक्य असतं नीट बघणं. मी दुर्बीण पण आणली नव्हती तर त्याच्यामुळे तेही नाही शक्य झालं.
तर अर्ध्या दिवसात माझं हे अभयारण्य आणि आपला फोर्ट जो आहे, दोन्ही लोकेशन कंप्लीट झालेत. म्हणजे मी दोन्ही लोकेशनला जाऊन आलो आहे. ट्रेक पण एवढी जास्ती डिफिकल्ट नाही आहे. सो तुम्ही इझिली एका दिवसात करू शकता, एका अर्ध्या दिवसात करू शकता. सो भेटूया अशा काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.